कोल्हापुरात पर्यावरण रक्षणासाठी आता एनसीसीही पुढे सरसावली आहे. आझाद हिंद नेचर आर्मीच्या कोल्हापूरचा पारा 41@36 करणार या मोहिमेला 5 महाराष्ट्र बटालियनची मोठी साथ लाभणार आहे. वृक्षारोपणाच्या माध्यमातून एनसीसीकडून वर्षभरात हजारो झाडे लावण्याचा निर्धार करण्यात आला आहे. कोल्हापुरात पर्यावरण रक्षणासाठी उभारलेल्या कोल्हापूरचा पारा 41@36 करणार या उपक्रमात आता एनसीसी बटालियनचीही सहभागिता वाढणार आहे. आझाद हिंद नेचर आर्मीच्या वतीनं आयोजित वृक्षारोपण कार्यक्रमात 5 महाराष्ट्र बटालियनचे कमांडिंग ऑफिसर कर्नल मानस दीक्षित उपस्थित होते. एनसीसी विद्यार्थी वर्षभर वृक्षारोपण करून तापमान नियंत्रणात ठेवण्यासाठी काम करतील, असं कर्नल मानस दीक्षित यांनी यावेळी सांगितलंय. कोल्हापूर ग्रुप एनसीसी भवन इथं झालेल्या या कार्यक्रमात colonel Suhas Kale, lieutenant colonel Dhanaji Desai, Azad Hind nature आर्मीचे अध्यक्ष राहुल मगदूम तसंच शिवाजी विद्यापीठाचे उद्यान अधीक्षक अभिजित जाधव यांच्यासह एनसीसीच्या विविध पथकांचे अधिकारी, विद्यार्थी आणि कर्मचारी उपस्थित होते. तापमान वाढ रोखायची असेल तर वृक्षारोपणासारख्या उपक्रमात प्रत्येकानं योगदान द्यायला हवं. दररोजच्या जीवनात प्लास्टिकचा वापर टाळून प्रदूषणावर नियंत्रण आणायला हवं, असं आवाहन लेफ्टनंट कर्नल धनाजी देसाई यांनी केलंय. कार्यक्रमाला अमर भोसले, परितोष उरकुडे, निलेश नाडगोंडा, सुभेदार मेजर सुरेंद्र भोसले, सुभेदार सचिन पाटील, अपूर्वा शेलार यांच्यासह अनेक मान्यवर आणि विद्यार्थी उपस्थित होते.